नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांना आमच्या मराठी कॉमेडीच्या सहपरिवाराकडून गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हॅप्पी गुरुपौर्णिमा. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करू. आई, झाली ना पूजा? जाऊ काय मग आता? ते होमवर्क करायचं आहे तर थोडंसं करून टाकतो म्हटलं, ऑटोला येवाले टाइम आहे. बरं, होमवर्क करतो काय? करून घे. तर मंदिरात नाही चालशील काय मग? नाही आई, मी नाही येत मंदिरात, तूच चालली जा ना. घरीच तर पूजा केली मी ना. मंदिरात येईन तर माय होमवर्क राहीन ना करायचं, मग शाळेत मॅडम मारते ना होमवर्क करून नाही गेलं म्हणजे. हा, होमवर्क करून घेतो मी. 10 वाजता ऑटो येते, तर ऑटो याच्या पहिले जेवढं होमवर्क करणं होते करून घेतो आणि बाकीचं राहिलं सुरलं शाळेत करून घेईन मग इकून गेल्याबरोबर. बरं पाय, तुझ्या मतानं चालाच असन तर चाल जा, मी जाईन मंदिरात. आणि डब्बा गिब्बा बांधली? हा, शाळेत जातो ना तो डब्बा बांधून घे. आज काही बांधून नाही देत मी, माझ्याजवळ टाइम नाही आहे. नाही आहे, डब्बा बांधायचा आहे, बांधतो ना आता. हो, तालूचे पराठे बनवून ठेवले तर दोन घेऊन जाजो. हा, एक नेत, एका पराठ्यानं काय होते, दोन नेत जाय. मग खाणं नाही होत नाही, नेत जाय तरी नेत जाय, बरोबर खाणं होते. हा, एखाद्या दिवशी कमी भूक लागते, एखाद्या दिवशी जास्त भूक लागते, नेवा लागते. खाणं हो का नाही हो, वापस आलं तर चालते, पण उपाशी नको राहत जाऊ. बरं ठीक आहे, घेऊन जाईन दोन पराठे. हो हो. अमाय आशा, आता चालली तू शेण घेऊन? कधी सळा सारवण करशील तू? हा, आता 8 वाजले ना. काकू, घरगीर सारवलं, फक्त सळाच टाकाले पाहिजे शेण, कमी पडलं शेण तर आले मी तुमच्या कोट्यात शेण नेवाले. अन तुमचे काम झाले काय? काम गिम झाले, आता पूजा गिजा बाकी आहे. आता घरी जातो, घरून टोपली घेतो, फुलं गिलं पाहा लागन. फुलंही तोडून नसन ठेवले बबितानं, तिले सांगाच लागते फुलंही तोडाचं. कामा कामात राहते तर लक्ष नसन वहिनीचं. हो, घरचे काम आणि आता रिंकू आली तर रिंकूचे काम, काम तर वाढलेच. आणि लेकरही आता 4-4 झाले, अजून जिम्मेदारी वाढली. चाल बा, मी घरी जातो आता, लवकर लवकर कामं करून घ्या, अजून मग मंदिरात जा लागन. हो, मी बी आता सडावाळा टाकतो, अंग पाय धुतो आणि मग मी बी पूजा उजा करून मंदिरात येईन. स्वयंपाक गिंपाक होत राहते आरामात. नाही तर काय मग. साडी तर मस्त घातली आज, नवीन नवीन. हो हो, दिवाळीला घेतली होती ना साडी, तर घातली आज, चांगली दिसते. हो, मस्त दिसते ना, कलर गिलर चांगला आहे. हो, कलर काय चांगला नाही तर काय मग, चांगलाच आहे. हो, आणि तुमच्या अंगावर काय कोणताही कलर घाला तरी चांगल्याच दिसता तुम्ही, गोऱ्या आहे म्हणून. मी आता काळी आहे, सावळी आहे, तर त्याच्यानं मला विचार करूनच कपडे घाला लागते. आणि कपडे घ्यायच्या वेळेस बी विचार करा लागते, ह्या कलर चांगला दिसन का नाही दिसणार. हो, तर लाईट कलर घेत जाय तो, लाईट कलर एकदम असे काळे कुडे कपडे नको घालत जाऊ, तो चांगले कपडे घालत जाय. चाल मग अशा, चाल गड्या, मी आता पटकन घरी जातो, यायचं तरी अंग पाय धुई धाय करून तयार आहे.
गण्या काय करून राहिला? हा शाळेची तयारी नाही करा लागत काय? कर ना शाळेची तयारी, शाळेत नाही जावं लागत काय?
नाही आजी, मी नाही जात आज शाळेत. आज गुरुपौर्णिमा आहे ना, मी सुट्टी घेतो, मला नाही जावाचं आहे.
मी नाही जात नाही, जा लागन. हा चालला जाय. बाकीच्या लेकराची झाली ना तयारी? हा राणीची तयारी झाली, चंदूची तयारी झाली, हा ते शाळेत चालले ना, तू बी कर लवकर.
मी नाही, मला नाही जावाचं आहे शाळेत.
शाळेत जावाचं आहे नाही, हा जाच लागन, नाही तर जबरदस्ती बसून म्हटलं तुला ऑटोत. अहो बबिता, याची तयारी करून दे ना, शाळेत नाही पाठवा लागत का याले? पाठवतो नाही, डब्बा गिब्बा बांधून ठेवला, पाणी गरम आहे, हे आंघोळ नाही करत, जातच नाही म्हणते शाळेत. किती वेळची म्हणून राहिली मी त्याले, कर रे तयारी, कर रे तयारी, आंघोळ कर रे, आंघोळ कर रे, ऐकत नाही तो. असा कसा नाही ऐकत तो? हा पकड त्याले आणि गोट्यावर आपट. हा असा कसा अंग नाही धुत.
राहू दे ना आजी मले, आजच्या दिवस राहू दे ना. काय तू बी सणाच्याही दिवशी पाठवतं मले शाळेत.
अरे ता सुट्टी नाही आहे ना शाळेले. हा शाळा चालू आहे, ज्या दिवशी सुट्टी राहीन त्या दिवशी घरी राहायचं. हा अजून 15 तारखेला तुझा वाढदिवस आहे, मग तर तू घरीच राहशील 15 तारखेले. हा तेव्हा घेतो सुट्टी. जाय बरं शाळेत जाय, नाही तर 15 तारखेला केक नाही आणणार मग आम्ही तुझ्यासाठी, सांगून ठेवतो.
आणजो ना आजी, माझ्यासाठी केक आणजो माझ्या वाढदिवसाले.
केक पाहिजे ना, कर मग तयारी कर आणि शाळेत जाय. मग केकही घेऊन देईन वाढदिवसाले, नवीन ड्रेसही घेऊन देईन. हा तू जे जे म्हणशील ते सगळंच घेऊन देईन. हा पाहिजे ना तुले?
पाहिजे ना मले, मी सांगतो ना आजी तुले काय काय पाहिजे तर. आता नाही सांगत मी, संध्याकाळी सांगत. आता आंघोळ करतो आणि शाळेची तयारी करतो. याटो याचा टाइम झाला.
बरं बबिता, फुलं नसन नाही? नाही आहे, फुलंच तर नाही आहे. मी गेलते फुलं तोडाले घरासमोर, तर कोण तोडले काय माहीत, फुलंच नाही आहे आपल्या झाडाले तर. मला माहीत होतं तुनं तोडले नसन म्हणून गेलती आई मी फुलं तोडाले, पण आज भेटलेच नाही मले, बाकीच्यानं तोडून घेतले असन आपल्या झाडाचे. बरं जाऊ दे, आण बरं टोपली, मी जातो आणि घेऊन येतो फुलं. इकडे जाऊन पाहतो मी सरूबाईच्या घरा इकडे, तिच्या घरी झाडच झाड आहे, घेऊन येतो थोडेसे फुलं. तोपर्यंत तू बाकीची तयारी करून ठेव. हा घरची पूजा करून घेऊ आणि इथची पूजा झाली म्हणजे मंदिरात चाललो जाऊ, आणि तिकडून आल्यावर मग स्वयंपाक होत राहते आरामात. बरं ठीक आहे नाही, दे मग टोपली. हो आई. सरूबाई, हा सरूबाई.
बोल ना शांता.
फुलं पाहिजे होते तर आहे काय सदाफुलीचे फुलं?
कुठं व शांता, एकही फुल नाही. हा मलेच तर पूजाले फुलं नाही सापडले, सकाळी सकाळी घेऊन गेले बाप्पा कोण न काय. हा मी तर झोपेतून उठाचीच होती, उठल्याबरोबर पाहतो तर झाडाचे फुलं गायब.
अमाय बाई, माया घरचे फुलं नाही आहे ना, माया घरचे नेले तोडून. हेच तर येता येता ऐकून विमलबाईच्या घरून आणले मी ना तोडून, तर तिथं काही सदाफुलीचे फुलं सापडले नाही.
इकडे समोर जाऊन पाय ना चौकात, तिथं असन, तिथं लय झाडं आहे.
बरं तिकडेच जाऊन पाहतो. झाले काम?
हं होते काम, काय होते काय करा लागते थोडे थोडे काम.
हो ते तर हाय, काम गिम नाही होत. चाल मग येतो.
हो हो ये मग.
इथं भेटले गड्या फुलं, लय मोठे हाय, तोडून घेतो आता. <coughs> अमाय चालली का मंदिरात? हो मावशी चालली ना, मी मंदिरातच चालली. घरचे काम गिम झाले आता चालली जातो म्हटलं. अन गर्दी कमी असन आता सकाळी सकाळी, मग तर थोड्या वेळानं लय गर्दी होईन. हो मग गर्दी गिर्दी होईन. मी बी येतो, फुलं तोडायला आली होती इकडे, आता घरी जातो, पूजा उजा करतो आणि येतो मग. Happy Guru Purnima Rupa. Same to you मावशी, सेम टू you. आणि मित्रांनो तुम्हा सर्वांना पण गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. हॅपी गुरुपौर्णिमा. मस्त आहे मग रुपा, नाही काय लवकर लवकर कामं केले आणि लवकर गेलं मंदिरात. हो नाही तर काय. चाल बा मी घरी जातो मग आता, मी पटकन येतो मंदिरात. साडी मस्त घातली मावशी आज. हा काय चांगली दिसते ना? हो चांगली दिसून राहिली ना साडी, मस्त दिसून राहिली. आणि तुम्ही चांगल्या दिसून राहिल्या मस्त. हा काय रिंकू आहे व, रिंकू म्हणते काय आई म्हणते सणावाराच्या दिवशी साधेच कपडे घालतो म्हणते तू, नवीन साडी घाल म्हणते. तर तिनंच कपाटातून काढून दिली मग मले साडी. घे आई म्हणते, हे घाल म्हणते तू, साड्या फक्त ठेवासाठी घेतं काय म्हणते तू, घालत जाणं. आता आपलं कसं आहे गावगाड्यात काय नवीन कपडे घाला असं वाटते. घाला लागते, तसं गिसं काही नाही मावशी, आपल्या खुशीसाठी स्वतःच्या खुशीसाठी घाला लागते चांगले कपडे. चांगले कपडे घातल्यानं आपल्याला चांगलं वाटते, आपल्याला गमते, स्वतःलाच गमते, दुसऱ्यासाठी काय घाला लागते, आपल्या खुशीसाठी. हो ते तर आहे म्हणा, स्वतःसाठी तर घालाच लागते. पण म्हटलं साध्या साड्या ठीक आहे ना, आता गावातल्या गावात कुठं येतो जातो तर चालते तेव्हा नवीन नवीन कपडे. हो ते तर आहे, पण सणावाराच्या दिवशी घालून घ्या लागते मग, तसे बाकी दिवस तर आहेच मग आपले घरचे कपडे साधे सुधे. हो चाल हो, इथंच टाइम होईल नाही तर मले. जाय मग तू मंदिरात, मी घरी जातो. बरं मावशी ठीक आहे. झाली ना तयारी? हा अजून काही राहिलं? चाल पटकन ऑटो येऊन जाईन. चाल बरं नेऊन देतो तुला ऑटो जवळ.
आई राहू दे ना प्लीज, आजच्या दिवस राहू दे ना घरी मले. तू बी आई आजी सारखीच आहे, तू बी, तुम्ही दोघी जणी सारख्याच आहे. आजी बी शाळेत पाठवते, तू बी शाळेत पाठवतं मले.
जा ना बाबू, हा जा लागते. हा आजचा दिवस, आज काय आहे गुरुवार शुक्रवार आणि शनिवारी, शनिवारी तर सकाळूनच शाळा राहते. हा झाला जाय दोन एक दिवस. डब्बा बांधून ठेवला, जेवण करून घेजो.
मी जेवणच नाही करणार, उपाशीच राहीन मी, मला नाही पाहिजे डबा.
बाबू असं नको करू ना, तू तर गुड बॉय आहे, हा चांगला मुलगा आहे ना तू. हा माझा लाडाचा बाबू. बबिता, आई इकडे आहे मी. अव ह्या गेला का जावाचा आहे? जावाचाच आहे नाही तो, तयारी झाली त्याची, आता निघतेच तो. बाबू गण्या जा ना बेटा, राणी गिनी आली तिकडे. हा ऑटो जवळ जाय पटकन.
बोलूच नको आजी, तू कट्टी तू या संग.
नाही मा, असं नाही म्हणा. हा चालला जाय, लवकर येजो तिकडून.
काय लवकर येजो, आजकाल सकाळून शाळा आहे काय, दुपारून शाळा आहे ना?
हो तर संध्याकाळी येजो मग. हा जाय मग आता पटकन, वाट पाहून राहिले लेकरं. जाय बरं ना, तू ऑटोवाला टाकून देईन तुले. हा मग अजून तिकटीला अलग पैसे द्या लागन.
बरं जातो.
बबिता चाल ना मग आपण पूजा करून घेऊ. हो आई चाल ना. आणले काय फुलं? हो हो आणले ना, गावात घुमले फुलासाठी तर भेटले फुलं, घेऊन आली. होते ना आता एवढ्या फुलात लय झाले एवढे फुलं. हो होते नाही एवढे फुलं लय झाले. चाल ना मग पूजा करून घेऊ. हो आई चला. आई कोणती आरती म्हणता मग? आरती काय आरती आरती, हा कोणती म्हणून घे ना, काय होते पूजाच करणं आहे. म्हणा ना मग तुम्हीच म्हणा. आरती झाली आपली, आता कपूराची आरती म्हणून घेऊ नाही काय एक? हो कपूरची आरती म्हणून घेऊ आणि मग झालं. बरं लाव ना मग कपूरला. कपूर गौरम कर्णावतारम संसार सारम भुजेंद्रहारम. झाली आरती झाली, आता चाल मग पटकन मंदिरात चाललो जाऊ. आई लेकरायला घेऊ काय सांगा का राहू देऊ घरीच? राहू दे ना, लेकराले कायले पकडतं. हा लेकराले पकडशील तर पूजा गिजा नाही करू देणार आपल्याला, कुठं त्याच्या मागं धावा धावा करत. राहू दे, हाय ना आता रिंकू घरी पाहिजे त्याले. आपण जाऊ पूजा उजा करून येऊन जाऊ पटकन. बरं ठीक आहे चला मग. हो चाल मग, तिकून आल्यावर मग स्वयंपाकी बनवायचा आहे आपल्याला. बरं चला. काय झालं रिंकू, काहून रडून राहिली त्याले? हा काय झालं? काही नाही आई, सू केली त्यानं तर रडून राहिला तो, ओलं ओलं लागत असेल ना त्याले. हा काय तर चड्डी बदलून दे त्याची आणि दुसरी चड्डी घालून दे. हा आणि स्वेटर गिटर घालून दे आणि पाळण्यात ठेवत जाय ना, घेऊन बसत घेऊन बसत. हा मग असाच पाहिन ना तो, घेऊनच बसा म्हणून मले. पाळण्यातच होता इथं, आत्ताच आणलं त्याला इकडे, लढत होता तर. बरं घालून दे त्याले कपडे घालून दे आणि झोपून दे पाळण्यात. बरं कुठं चालली, मंदिरात? हो मंदिरात जातो ना, पटकन जातो ना पटकन येतो म्हटलं. बरं जाय ये. दोघी जणी चालल्या काय? हो तुही वहिनी आणि मी, आम्ही दोघी जणी जाऊन राहिलो. पाहिजो लेकरायले, येतो आम्ही लवकर. बरं या ना या. अरे वा चंद्रकला, आज तर तू ओळखायलाच नाही येऊन राहिली.
काऊन शांताबाई आज काऊन वळखाले नाही येत मी? हा मले शिंग गिंग फुटले काय? शिंग फुटले मले का पंख फुटले म्हटलं वळखाले नाही येऊन राहिली मी?
नाही शिंग फुटले नाही पंख फुटले. हा साडी मस्त घातली होत्या.
घाला लागते, घालून पाव. हा तू कशी घालत नवीन नवीन कपडे, मी नाही घालू काय मग? हा मी नवीन नवीन साडी घालतो तुले पाहून.
<laughs> असं आहे काय? चांगलं आहे ना, चांगलं आहे, घालत जाय, मस्त दिसून राहिली खरंच सांगतो, शायनिंग मारते दुरूनच.
हो मावशी, कलर मस्त खुलला तुमच्या अंगावर.
अन तुम्हाला माझ्याकडून गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you thank you. आणि तुले पण गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आली काय तू मंदिरातून?
नाही, मंदिरातच चालली. तू काही आज आली नाही घरा इकडे. म्हटलं आज शांताबाई आली नाही तर मूड आहे नाही आहे, जाऊ द्या म्हटलं आता आपण एकटा एकटा चाललं जाऊ, तर तुम्हीच दिसल्या मग मले.
पाय बरं झाली ना आपली भेट. नाही आली मी तुझ्या घरी तरी बरोबर भेट झाली आपली रस्त्यावर.
चाल ना मग संग मग चाललं जाऊ आता.
संग मग नाही तर काय मग, चाल ना तर चाल, चाललं जाऊ पटकन. काय बनवतं मग आज पुरणाचं की?
नाही शांताबाई, दोघा जणांसाठी पुरणाचं गी नाही बनवून, खीर पुऱ्या बनवून घेईन, कढी आणि तिखट भाजी. हा थोडं थोडं बनवा लागन एका टायमीचं. सकाळी कोण खाते मग शिळं पातं, 5-6 पुऱ्यानं थोडेसे कढी भजे, हा थोडं थोडं बनवून घेईन.
बनवून घे जो. ताक आहे का नाही आहे? हा पाहिजे असेल तर ये जो घरी, ताक नेजो.
ताक तसं आणायचं आहे, जास्तीच असन तर देऊन देजो मला.
हो ये जो ना घरी, ये जो घेऊन जाजो.
बरं चला मग आता मंदिरात.
चाल ना. अरे आशा, कधी आली तू? हा तुही गाडी तर भल्ली स्पीडनं चालते बाबा. <laughs> काय करा मग काकू, चालवा लागते ना, स्पीडनं गाडी नाही चालवा लागत. तेच तर म्हणून राहिली मी. हा माया पहिलेच आली तू मंदिरात, मगानी तर मला कोठ्यात दिसली होती. हा शेण नेतो काकू सळा टाकाले, हा सळा टाकतो, आंघोळ करतो, मग येतो. हा गेली, सळाही टाकला, हा अंगपाय धुवून मंदिरातही आली. हा लय स्पीडनं काम करतो बा तू. करा लागते, काय करत, हा करा नाही लागत काय? एकच काम घेऊन बसन तर दिवसभर बसा लागन मले. गेली पटकन घरी, हा सळा टाकला आणि भाडबुड आंघोळ केली. मग देवावानीच पाणी उघडलं ना, मी म्हटलं चाल गळा आजच्या दिवस करून घ्या म्हटलं भाडबीड आंघोळ आणि जातो म्हटलं मंदिरात. हा काय झाली काय मग पूजा? हो मावशी, पूजा गिजा झाली आमची, बसलो होतो गोष्टी करत, आता घरीच निघालो आम्ही, तर तुम्ही दिसले आम्हाला. हा काय चांगलं आहे बा, पहिला नंबर लावला तुम्ही. जा मग, आम्ही आता पूजा उजा करतो ना, येतो. हो करा मग पूजा, येतो मग काकू. हो हो या. बबिता, काय काय झालं बनवून? काही नाही आई, आताच बनवाले बसले मी. पुऱ्या बनवासाठी आणि पुरणाचं बनवासाठी पीठ भिजून ठेवला आणि हे रवा काढून ठेवला आणि आता डाळ वाटून राहिली मी पुरणाचं बनवाले. अमाय पुरणाचं वाटत बसली काय? मला काहून नाही आवाज दिला ना? हा मी वाटून देत होती तुले. हा तुम्ही बसल्या होत्या रिंकूताई जवळ, मालिश करून देत होत्या बाबूची, तर आवाज काही दिला नाही. आता रिकामी बसली होती, त्याच्यानं म्हटलं आण बा खाली बसली आहे तर मालिशच करून देतो, मालिश होऊन जाते, टाईम आहे तर. आण ना मग मी डाळ वाटून देतो. हा पुरणाचं मी वाटतो, तू तोपर्यंत कढी बनव, भात बनव, हा हे बाकीचं बनवणं. अन मावशी आली का येवाचीच आहे? आलीच तर नाही, येतो म्हणे पण अजून आली नाही मावशी. हो तर येईन मावशी, तर फ्रीजमध्ये ताक आहे तर ताक देऊन देजो मावशीले.
हो आई. अन मावशी येईन तर मावशीले म्हणजो पुरणाचं नका बनवू म्हणा, घरूनच देऊन देऊ 2-4 पुरणाच्या पोळ्या. ठीक आहे नाही, मावशी येईन तर सांगतो मी मावशीले. हो सांगजो. उठ मग, मी वाटून देतो पुरणाचं. वाटतो नाही, नाही तर वाटतो मी, राहू दे ना, वाटतो ना मी. हा तू उठ आणि हे बाकीचं कर ना तोपर्यंत. हा नाही तर मग स्वयंपाकाला उशीर होईन ना आपल्याला. आणि संध्याकाळ झाली का लेकराले तर झोपाले पाहिजे. मग लवकर लवकर स्वयंपाक बनवून ठेवून देऊ. हा निवद गिवद देऊन देऊ, मग काय जेवण कधी होत राहते. हो ते आहे. अहो आली बी. अम्माय साडी काऊन काढली त्या?
झाली ना आता पूजा उजा, आता स्वयंपाकाचा टाइम आहे तर काय नवीन कपडे खराब करा म्हटलं, अजून तेला गिलाचे डाग लागते, त्याच्यानं काढून ठेवले.
हा हो काय बरं झालं हो, आली तर. आता तुझीच गोष्ट चालू होती.
काहून शांताबाई?
हे म्हणतो मी घरी पुरणाचं बनवून राहिलो आम्ही, तर तू काही बनवजो नको. हा 5-6 पुरणाच्या पोळ्या इथूनच घेऊन जाजो घरून.
पाच सहा की नाही पाहिजे हो शांताबाई, दोन एक देऊन देजो.
नाही हो, 2 यानं काय होते. हा 5-6 घेऊन जाजो, 2 तू खाजो, हा 2 दिवाकर खाईन. हा 4-5 4 होते तर 5-6 पाठवून देईन, 5-6 पाहिजे, कमी नाही पडत.
तेवढे लागत नाही पण पाहिजे तू या मतानं, तुम्हाला तर नाही कमी पडणार ना?
नाही हो, कमी गिमी नाही पडत, जास्त वास्तच बनवतो.
दे ना मग ताक, ताकासाठी आली मी.
बरं फ्रीजमध्ये आहे ना, देतो. काय काय बनवलं मग?
काही नाही, भात ठेवला आता फक्त पकाले, आणि इकडे आली, त्याला म्हटलं लक्ष ठेव जा, येतो म्हटलं मी लवकर.
हा काय तू आत्ताच लागली नाही स्वयंपाकाला?
हो आता नाही तर काय मग स्वयंपाकाला काय टाईम लागते. हा जोपर्यंत स्वयंपाक होत नाही तोपर्यंत मी किचनच्या बाहेर जात नाही, लवकर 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 करून घेतो आणि लगून जातो मग.
हो चला मग मित्रांनो, आता आमची तर स्वयंपाकाची तयारी चालू आहे बा. मस्त पुरणाचं बनवतो, कढी, गोळ, पुऱ्या, तिखट भाजी, भात. चला मग आजचा व्हिडिओ इथंच थांबू. सांगा तुम्हाला कसा वाटला तर व्हिडिओ नक्की सांगा कमेंट करून. चला मग उद्या भेटू सायंकाळी 7:30 वाजता नवीन भागात. धन्यवाद.